श्री गणेशाय नमः. अध्याय पाचवा. श्री नृसिंह सरस्वती अवतार कथासार. श्रीपादवल्लभ कुरवपूर येथे गुप्तपणे राहत असले तरीही भक्तांच्या अडीअडचणीच्या प्रसंगी प्रकट होत असत. त्यांनी प्रदोषव्रताचा महिमा व पूजा विधी अंबिकेस सांगितल्यापासून त्या व्रताचा महिमा वाढू लागला. पुढे श्रीपादांचे अवतार कार्य संपले. त्यांनी अंबिकेला पुढील जन्मी तिच्या पदरी प्रत्यक्ष परमेश्वर जन्म घेईल असे वचन दिले होते. अंबिका मरण पावल्यानंतर पुढे उत्तरेकडे करंज या गावी एका विप्राघरी अंबा भवानी म्हणून जन्मास आली. करंजच्या महादेव या वेदशास्त्र संपन्न शिवभक्ताशी अंबा भवानीचे लग्न झाले. तेव्हा श्री दत्तप्रभूंनी तिच्या पोटी दीनोद्धाराकरिता अवतार घेतला. या बालकास 7 वर्षाचे वय झाले तरी बोलता येईना. आई वडिलांस दुःख वाटू लागले. तेव्हा बाळाने मौजीबंधन करावे, मग मी बोलावयास लागेन असे खुणेने सांगितले. आई वडिलांनी मोठ्या उत्साहाने बालकाचे मौजीबंधन केले. तेव्हा आश्चर्य असे घडले की बाळाने 4 वेद व सर्व शास्त्रे मंजूळ आवाजात म्हणून दाखविली. तेव्हा उपस्थित मंडळी व विद्वजन त्यांच्या चरणी लीन झाले. मात्र त्याचवेळी बाळाने आपण ब्रह्मचारी असून आपणास तीर्थाटनास जाण्यासाठी आज्ञा द्यावी असे म्हणत आईकडे आज्ञेची भिक्षा मागितली. मातेस दुःख झाले. बऱ्याच वर्षानंतर तू जन्मास येऊनही तुझ्या मुकेपणामुळे बोबडे बोल ऐकावयास मिळाले नाहीत. 7व्या वर्षी मौजीबंधन केल्यानंतर एकाएका तू वेदशास्त्रसंपन्न महापंडित झालास. तुझ्यामुळे जीव धन्य झाला आणि आता तू आम्हाला सोडून जाणार असशील तर जगून तरी आमचा काय उपयोग? अशा प्रकारे अंबाभवानीने आपल्या पुत्राची करुणा भाकली. बालक नृसिंहाने मातेस वेदशास्त्र संपन्न 4 पुत्र होतील असा आशीर्वाद देऊन व 2 पुत्र होईपर्यंत आपणा घरी राहो असे वचन देत मातापित्यास उपदेश केला. श्रीगुरूच्या कृपेने अंबेला जुळे पुत्र झाले. त्यानंतर श्रीगुरूंनी मातापित्यास प्रत्यक्ष श्रीदत्तमूर्तीचे दर्शन घडवून सर्वांचा निरोप घेतला व स्मरण कराल तेव्हा प्रकट होऊ असे मातापित्यास सांगून बदरीवनाचा मार्ग धरला. तेथून ते आनंदवनात व पुढे श्रीकाशीक्षेत्री गेले. श्रीगुरू स्वयंसिद्ध होते. तरीही त्यांनी योगसिद्धिप्राप्तीसाठी जपतपादी अनुष्ठाने केली. लोकानुग्रहासाठी त्यांनी तेथील वृद्ध यतिराज श्रीकृष्ण सरस्वती यांना गुरु मानून त्यांच्याकडे संन्यास दीक्षा घेत श्री नृसिंह सरस्वती या नाव धारण केले. त्यानंतर त्यांनी श्री बद्रीकेदार तीर्थाकडे प्रयाण केले व परत येतेवेळी वाटेतील सर्व तीर्थ पावन करून पुन्हा कारंजे येथे आपल्या मातापित्यास भेटले. तेथे काही दिवस राहून ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व नाशिक येथे जाऊन पुढे कृष्णातीरी औदुंबर क्षेत्री राहिले. तेथे अनेक भक्त व दीनजनांचा उद्धार करून भीमा अमराजा संगमी गाणगापुरास प्रगट झाले व गाणगापूरचा क्षेत्र महिमा वाढविला. पुढे श्रीगुरु माघ महिन्यातील कृष्ण पक्षात नौकेतून संगमाच्या पैलतीरी गेले व तेथून पुढे ते श्रीशैल मल्लिकार्जुन पर्वतयात्रेस जाण्याचे आहे असे सांगून कर्दळीवनात गुप्त झाले. श्री गुरु श्रीशैल मल्लिकार्जुनाच्या कर्दळीवनात समाधिस्थ अवस्थेत गुप्त रूपाने राहिले. येथे श्री नृसिंह सरस्वती अवतार नामक पाचवा अध्याय समाप्त झाला.